टिफिनसाठी बनवा मस्त चटपटीत सोयाबीन वडी. त्यासाठी सोयाबीन 15 मिनटं भिजत ठेवा. त्यासाठी लागणार आहे कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तर आता आपण कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये तेल गरम घेतलं, वजिरीची फोडणी घाला, त्यावर घालूया आपण कांदा. आता एक चम्मच चवीपुरतं मीठ घाला, त्यावर एक टोमॅटो चिरून घाला आणि छान हे मिश्रण परतून घ्या. आता एकीकडं आपण जे भिजत ठेवलेले सोयाबीन आहे ते व्यवस्थित हाताने पिळून घ्या, त्यामधलं पाणी काढून घ्या आणि छान आता आपल्याला हे सोयाबीन अर्धे करून कापून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला सोयाबीनला मसाला सगळा छान लागेल. सोयाबीन भिजत घालताना थोडेसे त्यावर मीठ घाला, म्हणजे सोयाबीनची टेस्ट अजून छान लागेल. आता आपण यावर घातलं आहे लसूण आणि खोबरं. आता यावर हळद पावडर, आपला घरचा मसाला आणि धना पावडर घालून व्यवस्थित परतून घ्या आणि त्यावर ह्या चिरलेल्या आपण सोयाबीन वड्या घालून घ्या आणि मस्त असं परतून घ्या. आता यावर आपण कोथिंबीर चिरलेली घाला आणि थोडेसे 5 मिनटं झाकण ठेवून वाफळून द्या. अशी मस्त आपली झटपट होणारी आणि खूप टेस्टी लागणारी सोयाबीन वडीची भाजी तयार आहे. टिफिनसाठी टेस्टी. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.